वाव, आणि ह्याच्यासोबत ही नेटेड पॅन्टी जी आहे ना ऑल ओव्हर नेटमध्ये आहे. आणि मित्रांनो एकदम कपडा सॉफ्ट याचा ठेवण्यात आलेला आहे, एकदम मऊ असा कपडा आहे याचा. आता पुढची जी आहे, पहिली जी आपण पाहिली ना मित्रांनो ती होती प्लेन, ही आहे प्रिंटेड. आता तुम्ही पाहाल तर फुल स्ट्रेचेबल वस्तू ही पण तुम्हाला मिळते आणि ही पण तुम्हाला ब्लूमर मिळत आहे. आता ही पर्टिक्युलर वस्तू तुम्ही इथे पहा, ही तुम्हाला इनर आहे आणि याचाही पूर्णपणे हा सेट मिळतोय. मित्रांनो हजारो व्हरायटीज आमच्या जवळ इथे मिळत असतात. तुम्हाला जर इथे यायचं असेल तुम्ही इथे Surat येऊ शकतात किंवा तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कशावर डेडिकेटेड आहे? आजचा व्हिडिओ डेडिकेटेड आहे आमच्याजवळ जे लेडीज अंडरगार्मेंटचं काउंटर आहे त्याच्यात काही आमच्याजवळ जे व्हेरायटी आहेत त्याच्यावर. आता मित्रांनो हा बिझनेस जर का तुम्हाला घरून करायचा असेल, कोणता बिझनेस, तो म्हणजे कपड्याचा. आता ही एक वस्तू अशी आहे ना लेडीज अंडरगार्मेंट्सची, ती जर का तुम्ही एक महिला आहे तर तुम्ही बिलकुल तुमच्या घरात राहून तुमच्या घरी बसून सुद्धा याचा बिझनेस करू शकतात, कारण की ही एसेन्शियल वस्तूमध्ये येत असते आणि मोस्टली आपल्या जे इंडियन फिमेल्स असतात ते बाहेर जाण्यापेक्षा जर त्यांना जवळपासमधून जर ही वस्तू भेटत असेल तर घेणं जास्त प्रिफर करतात. म्हणून तुम्ही ना सुरुवातीला जर बिझनेस करू इच्छित आहात घरून तर तुम्ही लेडीज अंडरगार्मेंटचा बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो चला आपण जाऊया पुढे आणि पाहूया आपलं आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल जे होणार आहे ते सगळे. तरी तर मी तुमच्या माझ्या हातात आलेला आहे सेट. आता सेट म्हणजे ब्रा आणि पॅन्टीचा जो सेट असतो ना तो आता तुम्ही इथे पाहणार आहेत. इथे पोलका डॉट्स देण्यात आलेले आहेत. हा याची पॅन्टी आणि ही याची ब्रा. तर मित्रांनो तुम्हाला इथे वेगवेगळ्या साइजेसमध्ये ही वस्तू मिळते. साईज म्हणजे ही पर्टिक्युलर साईज 32 आहे, तुम्हाला इथून दिसेल 32 नंबरची साईज तुम्हाला मिळत आहे. अशा वेगवेगळ्या साइजेसमध्ये मिळते. मित्रांनो रेंजची जर मी गोष्ट करू तर फक्त 19 रुपयापासून आमच्या इथे या लेडीज अंडरगार्मेंट्समध्ये स्टार्टिंग रेट आहे. बिलकुल तुम्ही खरं ऐकलं मित्रांनो, फक्त 19 रुपयापासून सुरुवात आहे. म्हणून जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी खूप छान अशी ऑपॉर्च्युनिटी आहे. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया थोडी फॅन्सी आयटम. आता फॅन्सीमध्ये ब्रा आणि पॅन्टीची फॅन्सी आयटम. आता फॅन्सी म्हणजे कशी, पहिली जी आपण पाहिली एकदम सोबर होती. आता नेक्स्ट मी दाखवत आहे नेटेड ब्रा पॅन्टीचा सेट. हा पहा, वाव, एकदम अट्रॅक्टिव्ह आणि पूर्णपणे मार्जिनेबल वस्तू तुम्हाला ही मिळत आहे.
वाव, आणि ह्याच्यासोबत ही नेटेड पॅन्टी जी आहे ना ऑल ओव्हर नेटमध्ये आहे. आणि मित्रांनो एकदम कपडा सॉफ्ट याचा ठेवण्यात आलेला आहे, एकदम मऊ असा कपडा आहे याचा. तर तुम्ही मित्रांनो ही पीस पाहतायत, एकदम अप्रतिम असं पीस तुम्हाला मिळत आहे. कलर तुम्ही पाहाल तर कलर पण एकदम छान आहे. 3 पीसेसचा सेट आहे हा, म्हणजे हा इथे तुम्ही बेबी पिंक कलर आणि हा वाईन कलर, हा 3 पीसेसचा सेट आहे. तर तिघं कलर एकदम I catching colour आहेत, ऑलवेज रनिंग कलर तुम्हाला हे इथे मिळत आहेत. तर मित्रांनो आहे ना छान असं पीस. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची आयटम, आणि ती म्हणजे की ही ब्लूमर ज्याला म्हणतात, लहान मुलं, लहान बेबी गर्ल्सची जी बलून पॅन्ट जी असते ती, ही पहा, ही तुम्हाला मोठी साईजमध्ये मिळत आहे. तुम्हाला फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे, मी स्ट्रेच करून दाखवत आहे. आणि इथे सुद्धा याचा बलून ब्लूमर ज्याला म्हणतात ते करण्यात आलेलं आहे. आता पर्टिक्युलर ही जी वस्तू आहे ना ही आहे तुम्हाला 10 पीसेसच्या सेट. तुम्ही इथे पाहणार तर 10 पीसेसच्या सेट इथे मिळतोय तुम्हाला. पूर्ण सेट वाईज ही वस्तू मिळते आणि एक सेटमध्ये वेगळे कलर, वेगळे डिझाईन, वेगळे पॅटर्न मिळतात. मित्रांनो मी तुम्हाला एवढी गॅरंटी देऊन सांगते की जी वस्तू तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळते ती कुठेही मिळणार नाही आणि तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये सगळ्या वस्तू मिळतात. म्हणजे एकाच जागेवर sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nightie सगळं एकाच ठिकाणी. म्हणून जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही बिलकुल आमच्यासोबत जोडून करू शकतात. आता पुढची जी आहे, पहिली जी आपण पाहिली ना मित्रांनो ती होती प्लेन, ही आहे प्रिंटेड. आता तुम्ही पाहाल तर फुल स्ट्रेचेबल वस्तू ही पण तुम्हाला मिळते आणि ही पण तुम्हाला ब्लूमर मिळत आहे. तर मित्रांनो ही पण वस्तू फाईन आहे. पुढची जी माझ्या हातात इथे वस्तू येत आहे ती आहे ब्रा. आता ब्रा म्हणजे ब्रामध्ये ना मी तुम्हाला एक सोबत सगळे सॅम्पल्स इथे कम्पेअर करून दाखवते. कम्पेअर म्हणजे वेगवेगळे सायझेस, कलर्स, डिझाईन्स, पॅटर्न्स सगळे एक एक सोबत मी दाखवत आहे. म्हणजे हे पूर्ण काउंटरचे काही रॅन्डम सॅम्पल आहेत. जेव्हाही तुम्ही इथे येता तुम्हाला 1000पेक्षा जास्त व्हेरायटी इथे मिळत असतात, तेही एकदम लोवेस्ट रेंज म्हणजे फक्त 19 रुपयापासून सुरुवात तुम्हाला इथे होत असते. हे पहा, आता आपण लाईव्ह पाहत आहेत. माझ्याजवळ हे 6 पॅटर्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. 6 पॅटर्नमध्ये इथे पाहत आहेत. हे तुम्हाला डिफरंट प्रिंटिंगमध्ये आहे. प्लेनमध्ये जर तुम्हाला होजियरी मटेरियलमध्ये मी तुम्हाला एक प्लेन दाखवते, व्हाईट कलर बेस. हे पहा, होजियरी मटेरियल आहे, डबल साईड तुम्हाला याची मिळते, एकदम डबल फॅब्रिक आहे आणि ओव्हरऑल हा होजियरी सोबत लुक याचा फाईन आहे. तुम्हाला जर कलरफुल पाहिजे असेल तर कलरफुल, प्रिंटेड पाहिजे असेल प्रिंटेड, प्लेन, दरेक प्रकाराची. त्याशिवाय अशा प्रकाराची जी इनर्स असतात तुम्ही इथे पहा, इथे तुम्हाला दिसेल इनर्सचाही पूर्णपणे असा सेट मिळतो. त्याशिवाय इनर्स जे सिंपल असतात, लहान साईजचे, बेबी गर्ल्सच्या साईजचे किंवा मोठ्या साईजचेही तेही मिळत असतात. आता ही पर्टिक्युलर वस्तू तुम्ही इथे पहा, ही तुम्हाला इनर आहे आणि याचाही पूर्णपणे हा सेट मिळतोय. तर आहे ना एकदम फाईन वस्तू. तर मित्रांनो नेक्स्ट जी मी तुम्हाला दाखवत आहे सेट आहे ना, सेटचे कलर डिझाईनची व्हेरायटी. हे पहा, हे सेट आहेत आणि हे सेट जे आहेत ना त्यांची कलर डिझाईन आणि त्यांची पॅटर्न्सची व्हेरायटी.
हे पहा, सगळे एक पेक्षा एक छान कलर मिळत आहेत, डिझाईन मिळत आहेत, पॅटर्न मिळत आहेत. आणि मित्रांनो, रेंजची गोष्ट करू तर एकदम लोवेस्ट रेंजमध्ये ह्या सगळ्या वस्तू मिळतात. आता पुढची जी वस्तू मी दाखवत आहे ती पॅन्टीची व्हेरायटी. आता पॅन्टीमध्येही तुम्हाला मी सांगू तर आमच्या इथे फक्त 21 रुपयापासून सुरुवात आहे. बिलकुल तुम्ही खरं ऐकलं मित्रांनो, 21 रुपयापासून सुरुवात आहे आणि ओव्हरऑल काउंटरमध्ये तर फक्त 19 रुपयापासून सुरुवात तुम्हाला होत असते. म्हणून हा ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी. सगळ्याच वस्तू कमीत कमी किमतीमध्ये इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला करायची असेल तर अजमेरा फॅशनशी जोडून तुम्ही करू शकतात. मित्रांनो, हजारो व्हेरायटीज आमच्या जवळ इथे मिळत असतात. तुम्हाला जर इथे यायचं असेल तुम्ही इथे Surat येऊ शकतात किंवा तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. अशा प्रकारचे पूर्ण सेट वाईज वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतील. म्हणून मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर करू शकतात. सिंगल पीस मिळणार नाही, सेट वाईज वस्तू घ्याव्या लागतील. तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तुम्ही डायरेक्ट आम्हाला विचारू शकता. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा video on ladies undergarment section. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.